उंची कमी आहे आणि उंची वाढण्यासाठी काय करता येईल? पहिल्यांदा पालकांची उंची महत्वाची असते. खाण्यापिण्याच्या सवयी, आपण किती प्रमाणात प्रोटीन्स खातोय, आपल्या आजूबाजूचं जे वातावरण आहे त्याच्यावर अवलंबून असते. नमस्कार, मी बालरोगतज्ञ Dr. Sachin Vahadne. मी अहिल्यानगर शहरामध्ये Starkidz हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करतोय आणि अजून 18 वर्षापासून बालरोगतज्ञ म्हणून कार्यरत आहे. आता परवाच एक पालक आले होते त्यांच्या मुलाला घेऊन की बघा, हा काहीतरी 6-7 वर्षाचा मुलगा होता की याची उंची कमी आहे आणि उंची वाढण्यासाठी काय करता येईल. तर आता उंची हा खूप थोडासा महत्त्वाचा विषय आहे आणि उंचीबद्दल बऱ्याचदा एवढी आपल्याला माहिती नसते. तर उंची जी वाढते, सगळ्यात महत्त्वाचं उंची कशावर अवलंबून असते? तर पहिल्यांदा पालकांची उंची महत्त्वाची असते. म्हणजे आईची आणि वडिलांची जी उंची असते त्याच्यावरच त्यांच्या मुलांची जी अपेक्षित उंची आहे, साधारण 18 ते 20 वर्षापर्यंत ती अपेक्षित उंची गाठणार आहेत, ती आईवडिलांच्या उंचीवर सगळ्यात जास्त अवलंबून असते. जवळजवळ 70% उंचीचा जो विषय आहे तो आपल्या जेनेटिक्सवर अवलंबून असतो. म्हणजे जी काही आपल्याला उपजत जेनेटिक क्षमता आपल्यामध्ये आलेली आहे त्याच्यावर अवलंबून हाईट 70% असते. आणि 30% जे फॅक्टर्स आहेत त्याच्यामध्ये आपलं पोषण, खाण्यापिण्याच्या सवयी, आपण किती प्रमाणात प्रोटीन्स खातोय, नंतर दुसरी गोष्ट वातावरण, आपल्या आजूबाजूचं जे वातावरण आहे त्याच्यावर अवलंबून असते. थंड प्रदेश आहे तिथल्या लोकांची उंची थोडी जास्त असते, आपल्याकडची थोडीशी उंची कमी असते आणि त्याला थोडेसे जेनेटिक फॅक्टर्स पण त्या गोष्टीसाठी पण अवलंबून आहे. तर 70% उंचीचा भाग हा आपल्या आईवडिलांच्या उंचीवर किंवा आपल्या जीन्सवर अवलंबून असतो. आता याच्यात आणखी एक महत्त्वाचं गोष्ट पोषणाच्या संदर्भात एक आपण लक्षात घेतली पाहिजे की पहिल्यांदा वजन पण नॉर्मल पाहिजे, तर आपण उंचीबद्दल आपण थोडंसं बोलू शकतो. काय होतं की जर बाळ कुपोषित असेल तर किंवा खाण्यापिण्याची थोडीशी जर कमतरता असेल तर पहिल्यांदा वजनावर परिणाम होतो आणि ही जर कमतरता खूप दिवस म्हणजे एक 6 महिन्याच्या वर जर राहिली तर मग त्याचा परिणाम शेवटी उंचीवर पण होतो आणि मुलं अपेक्षित उंची गाठत नाही. त्याच्यामुळे पोषणसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आता ही आईवडिलांच्या उंचीवरून मुलांची अपेक्षित उंची काढण्याचे काही फॉर्म्युलेज आहेत ते आम्ही वापरतो, त्याच्यावरून आपण ती उंची काढू शकतो. आणि त्याचे काही ग्राफ्स आहेत, म्हणजे वयाच्या मानाने उंची किती असायला पाहिजे, ॲव्हरेज उंची किती असते आणि त्याची रेंज किती असते, त्याचे काही ग्राफ्स आहेत. आणि आईवडिलांच्या उंचीवरून मुलाची उंची काढायची तो एक ग्राफ आपण प्लॉट करतो आणि त्याच्यावरून आपण उंचीबद्दल बऱ्यापैकी मार्गदर्शन पालकांना करू शकतो. परंतु या सगळ्या बाकीच्या बाबी सगळ्या लक्षात घेतल्या पाहिजे पालकांनी. धन्यवाद.